मी आज अशा व्यक्तीला आणायला चाललो आहे. आत्ता ते आलेत वाघोलीमध्ये, तर त्यांना घ्यायला चाललो आहे. तर तुम्हाला समजेल कोण आहेत ते.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
याच्या आधी पण आपल्या इथं आपल्या चॅनलवरती येऊन गेलेले आहेत ते, तर तुम्हाला समजेल कोण आहेत ते.
तो चलिए शुरू करते हैं.
अगं माझं बबडं, अगं माझं पिलू ग.
ऐ
माऊ, आपल्याकडे कोण आलंय? कोण आलंय आपल्याकडे?
काय करणार?
नाही, कमेंट येतील हो आता.
आणि आधी टॅलेंट सांगितलं की मी गणितामध्ये नाही हुशार.
जे कवड्यामध्ये नाही तेच घेऊन आले तू. बरं, मला काय म्हणायचं आहे, बरं आज तुम्ही आला तिकडं, काय विशेष नेमकं?
काय बायकोसोबत भांडण केलं ना, आलो इकडं पळून.
बायकोसोबत भांडण करून डायरेक्ट इकडं पुण्याला निघून आल्यात. बायकोला माहित नाहीये इकडे आल्यात आहे ना.
हे बघा, रोज भांडण करतात. मी राहत नसतो, मी जात असतो, पीजी ला जाऊन राहत असतो, पण एक रोज घरीच येतात.
मला वाटतंय तुम्ही खरंच रिअल मध्ये हाणामारीची भांडणं करावं माझ्यासमोर, मला तरी बघू दे नेमकं कळाल तरी.
नाही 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 आम्ही
आतापर्यंत व्हिडिओ मध्ये पाहिलेत, पण माझ्यासमोर करा ना.
नाही आम्ही आम्ही हाणामारीचे पण भांडण करतो, पण व्हिडिओ नाही काढत त्याची.
त्यांचा अंगठा फ्रॅक्चर झालाय माझ्याकडून, त्याच्यामुळे ते आता रिस्क घेत नाहीत मला मारायची.
हे माझा अंगठा फ्रॅक्चर आहे बाबा. हा
मला वाटतंय एकदा माझ्यासमोर
बरं, मग तुमचं काय असं काय भांडणं झालं होतं तुमचे?
असते जशी तुमच्या दोघात तशी आमच्या दोघात झाले म्हणायचं.
बरं, आता अच्छे बच्चे की तरह काय काय केलंय? जेवण बिवण चाललंय मस्तपैकी. आता बसला वगैरे बसून देणार आहे.
मस्त मित्रांनो, जेवण वगैरे झालंय आता.
भांडण बिंडण करू नका, असं रागा रागाने यायचं नाही. जावा घरी, बायको पोरं वाट बघताय.
आयला मला बी कोण सांगायलंय.
शाबाश बेटा.
पोरगी रडतीये, मी जाते, तुम्ही बोला.
या घेऊन तिला लय भारी घेऊन दिलंय मला आता.
तर चला, आता जेवण वगैरे केलेलं यांनी आता.
आता जाईल थोड्या वेळ मित्रांनो. असंच भांडण झाले बायकोसोबत म्हणून यावं लागलं मला इकडे. असा तुमचा गैरसमज होईल सगळ्यांचा, पण गैरसमज करू नका. भांडण काही झालेलं नाही, थोडं काम असल्यामुळे मी इकडे आलो होतो.
No, God, please, no!
म्हटलं चला जाता जाता यांना भेटून जावं, कारण की आज आमच्या भेटीला बरोबर एक वर्ष होऊन गेलेला आहे.
येणार नव्हते ते, बळच
हा तसा योग योग आला म्हणायचं.
बरोबर एक वर्ष झालं आपल्याला है ना?
बोलवलं त्यांना. एक
एक वर्ष झाला, कारण की याच्या अगोदर आम्ही मार्चमध्ये भेटलो होतो, त्याच्यानंतर ही आमची दुसरी भेट आहे.
हम्म
लवकर जाता लवकर जास्त भेटी होणार आहेत आमच्या, कारण की आता काहीतरी स्पेशल धमाका होणार आहे मित्रांनो, ते मी तुम्हाला लवकरच कळणार आहे. कारण की आत्ता सांगत नाही, आजच्या दिवस म्हणजे आज जे घडले ते काहीतरी स्पोर्ट करण्यासाठी मागं ठेवलेलं आहे. फक्त फक्त काही दिवस थांबा, नक्कीच सगळ्यांपर्यंत ती माहिती पोहोचवल मी.
हम्म
तुम्हाला तर माहिती आहे ह्यांचे स्पोर्ट कसले खतरनाक असतात. <laughs> आम्ही तर बघतोच, तुम्ही पण बघा.
बर बरं, किती वाजता गाडी तुमची?
आता बघू आता किती आहे, दहा वाजता गाडी आहे, नऊ वाजले संध्याकाळच्या मित्रांनो.
चला, दहा वाजता गाडी, आता नऊ वाजलेली आहेत.
आता
आता सोडवायला जायचं यांना, आता गाडी हुकायची परत.
जा व्यवस्थित जा घरी, मुलाबाळांकडे जरा लक्ष द्या.
जातो, मेसेज पोहोचतो माझ्या बायकोपर्यंत तुमचा जरा.
असं भांडण बिंडण करत जाऊ नका. बायकोला माहेरी जाऊन देत जावा जरा चार पाच दिवस.
काय करावं, लय बायको हानती राव, तुम्हाला कसं सांगावं मला.
पडद्या मागचं हे
सगळे परेशान आहेत.
ते आमच्या दादा बोलतात तरी आम्ही जात नाही, तुम्ही पाठी राहिले.
पडद्या मागच्या काही गोष्टी असतात. अहो, आमची बायको घराच्या बाहेर काढते, सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाही.
चांगलं तुम्हाला तसंच पाहिजे.
सगळ्या बायका सेम विचार करतात, जाऊ द्या, आपल्याला माहिती आहे आपलं दुःख काय आहे.
नवऱ्याला माहित असतं काय चाललंय.
आता मी एकटी पडली आहे ह्या दोघांसमोर, काय बोलू नाही शकत. वहिनी तुम्ही लवकर जॉईन व्हा, लवकर पुण्याला या. एकटे एकटे फिरतायत, एकट्याला सोडत जाऊ नका.
भेटू लवकरच, काही दिवसानंतर सांगलच मित्रांनो मी काय स्पॉट होणार आहे. फक्त थोडं वेट अँड वॉच करा काही दिवसासाठी.
ओके, चला बाय.